आपल्यासोबत सध्या अ, शिवसेनेचे भावेश सराफ आहेत. अ, काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या समोर जाता?
नमस्कार, मी भावेश सराफ, प्रभाग एकोणावीस ड संभाजीनगर. मुद्दे तर काय आहे, आम्ही म, केलेली कामं हे स्वतःची दाखवून मिरवायची आमची गोष्ट नाही आहे. आम्ही केलेली कामं ही आम्हीच केलेली आहे. शिवसेनेने कामं केलेली आणि स्वतः मिरवून घ्यायचं हे योग्य नाही आहे. आज समाजामध्ये म्हणजे प्रभागामध्ये जे काही आम्ही काम करणार आहोत ते म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दृष्टीने बाळासाहेबांचा जो घोषवाक्य होतं त्या दृष्टीने आम्ही विकास कामं करणार आहोत. आज डिजिटल प प्रभाग ही उभारण्याची आमची तयारी चालू आहे आणि ते आम्ही करणार. प्रभागामध्ये महिला सुरक्षा, ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपयोगी हे घडवणार आहोत आणि समाजामध्ये जे आहे की सुरक्षेसाठी सी सी टी व्ही वगैरे हे सगळे आम्ही करू, एवढं निश्चित आहे.
अ, मात्र सगळीकडे जर पाहिलं, पाणी प्रश्न जो आहे तो पेटलेला आहे. अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दोन दिवसापूर्वी संभाजीनगरात होते, त्यांनी देखील सांगितलं की पाणी येईल.
नाही नाही पाणी तर आहेच. शिंदे साहेबांनी सांगितलं, ज्या जी समांतर जल योजना त्यांनी आणलेली आहे ती तर लवकरात लवकर सुरू होणार आहे.
अ, कशा पद्धतीने तयारी?
तयारी का आमची शिवसेनेची? अशी सामाजिक न्यायमंत्री व पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना ज्योतिनगरमध्ये तेरा कोटी निधी दिलेला आहे आणि झालेले कमीत कमी क्रांती चौक वार्डामध्ये श्रेयनगर, आपलं रमानगर, रमानगरमध्ये पावणे तीन कोटी दिलेले आहे. हा संजय शिरसाट साहेबांना कमीत कमी पंचवीस कोटी या प्रभागाला दिलेले आहे एकोणीसमध्ये.
मात्र भाजपचेच उमेदवार तुमच्या विरोधात आहे आणि ते सांगतात की आमची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे.
पण आमचे मुख उपमुख्यमंत्र्यांनी जे योजना आणलेल्या आहेत त्याच आज ते स्वतः मिरून स्वतःची कामं दाखवत आहेत आणि आम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास आहे. एकवचनी नेता म्हणजे जो असेल तो एकनाथ शिंदे आहेत आणि आमचे पालकमंत्री आहेत, तर त्या हिशोबाने आमचा विकास घडेल, सा शहराचा विकास घडेल, संभाजीनगरचा विकास घडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
कॅमेरा पर्सन संतोष शिरसाटसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.